नमस्कार, आपण पाहताय lokrajya news twenty four. पाहुयात महत्त्वाची बातमी. हाजी गुलाम मोहम्मद आजम उर्दू प्राथमिक शाळेनं आपल्या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक आणि सांस्कृतिक गुणांना वाव देण्यासाठी भव्य वार्षिक स्नेहसंमेलन आणि पारितोषिक वितरण सोहळ्याचे आयोजन केले. हा कार्यक्रम तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी पाच वाजता doctor A R Shaikh assembly hall, Azam campus, camp, Pune येथे मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर पी ए इनामदार सर, कुलपती, डॉक्टर पी ए इनामदार विद्यापीठ उपस्थित होते. प्रमुख पाहुण्यांसह अन्य मान्यवरांच्या उपस्थितीत विद्यार्थ्यांना त्यांच्या उत्कृष्ट शैक्षणिक आणि सांस्कृतिक कामगिरीबद्दल पारितोषिके आणि प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले. कार्यक्रमादरम्यान श्रीमती पुनज्जा पटेल, मुख्याध्यापिका यांनी शाळेचा वार्षिक अहवाल सादर केला. या कार्यक्रमास डॉक्टर पी ए इनामदार, कुलपती, डॉक्टर पी ए इनामदार विद्यापीठ, श्रीमती आबेदा इनामदार, उपाध्यक्ष, एम सी ई सोसायटी, श्री शरद गोसावी, शिक्षण संचालक, प्राथमिक शिक्षण, महाराष्ट्र राज्य, डॉक्टर महेश पालकर, शिक्षण संचालक, योजना विभाग, महाराष्ट्र राज्य, श्रीमती समीना पठाण, निवृत्त प्रभारी प्राचार्या, शासकीय अध्यापिका विद्यालय, श्री इरफान जे शेख, सचिव, M C E society, Shri S A Inamdar, अध्यक्ष, शाळा व्यवस्थापन समिती, श्री अब्बास शेख, सदस्य, एम सी ई सोसायटी आणि विश्वस्त, शाळा व्यवस्थापन समिती, श्री साबीर शेख, सदस्य, एम सी ई सोसायटी आणि विश्वस्त, शाळा व्यवस्थापन समिती, श्री बदरुद्दीन शेख, सदस्य, एम सी ई सोसायटी आणि विश्वस्त, शाळा व्यवस्थापन समिती मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान मान्यवरांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. श्री शरद गोसावी, डॉक्टर महेश पालकर, श्रीमती समीना पठाण आणि श्री इरफान जे शेख यांनी विशेष मनोगत व्यक्त केले. पारितोषिक वितरणानंतर विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. स्वागत गीत, नृत्य, नाटक, फॅशन शो, स्किट आणि कव्वाली या बहारदार सादरीकरणानं उपस्थितांची मने जिंकली. उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांच्या मेहनतीचं कौतुक केलंय. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्री अमीन शेख सर आणि श्रीमती तंजिला सय्यद यांनी केलंय. कार्यक्रमाच्या शेवटी श्री अमीन शेख सर यांनी आभार प्रदर्शन केले. कार्यक्रमाची सांगता रात्री साडेनऊ वाजता झाली.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.